गोष्ट नशिबात आहे तीच होणार. हे माझं चॅलेंज आहे.
असं का?
देवासंगत भांडण.
कशामुळं पण?
देवासंगत भांडण. नशिबानं जे देवाच्या मनात आहे तर खरे आपल्या नशिबात ढाकलेलं आहे.
पण काही गोष्टी आपल्या हातात आहेत का नाहीत?
नाहीतच.
कसं काय?
सांगा मला काय आहे तुम्हाला. मला सोमवारी मरायचे, मी मंगळवारी मरतो, माझ्या हातात आहे?
ते हातात नाही, पण वागायचं तर हातात आहे ना आपल्याला.
मग काय हातात आहे? हातात काय?
कुणाचं वाईट सोचू नये, कुणाचं वाईट सोचू नये.
हा हा, हे हातात आहे ना.
हां, परत कुणाचं काही उचलू नये.
लोकांचे विचार करू नये. लोकांसाठी सद्बुद्धी होत असेल तर आपण चांगली घडू द्या, नाही तर नाही घडू द्या, हा विषय.
हां हां हां.
आणि ती आपल्या संकट येणार फायदा आहे.
अच्छा.
हा, जैसे कर्म करेगा वैसा फल देता है भगवान, ये है गीता का ज्ञान.
फल देगा ये है गीता का ज्ञान. हं.
हा, ते सगळं देवाशिवाय काही खरं नाही.
देवाशिवाय खरं नाही, पण काका देवासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल का नाही?
करणं जरूरी आहे, करणं जरुरी आहे, ते मान्य आहे.
का दे रे हरी पलंगावरी?
नाही नाही नाही, त्याच्यासाठी करावंच लागणार आहे. जर भावना असली तर इथून चला जाऊन मनाचं दर्शन घेऊनच वापस यावं लागणार आहे.
हं.
खाली जाऊन बालाजी दर्शन घेऊनच वर यावं लागणार आहे.
हं.
हे आपल्या हातात आहे, हे देवाच्या हातात नाही.
असं. हां, तेच म्हणतो मी. प्रत्येक वेळेस आपण कारणीभूत आहोत.
आहेत.
हां.
फक्त बुद्धी देणारा हा फक्त परमेश्वर आहे.
हो.
त्याची बुद्धी कशी वापर करायची ते तुमचं गणित आहे.
असं आहे. आपल्या शरीराला
खिशात बसल्या बसल्या चोरून 10 रुपये घ्या, नाही तर कोणाला 2 रुपये दानधर्म करा.
हं. हो. नाही, पण चोरून घेतलेलं दान करावं का?
करूच नाही.
हां, ते म्हणतो मी.
नाही, हे प्रश्न दोन मी काढले, एक तर चोरून घेणं, एक तर दान करणं.
हां, हां. हां, हां, हां. नाही, पण ही एका नाण्याच्या दोन बाजू झाल्या ना. दान करणं वेगळं आणि चोरून घेणं वेगळं.
चोरून घेणं हा प्रश्न बरोबर आहे ना, दान करणं वेगळं हे बरोबर आहे.
हां, हां. हो.
दानातला फायदा आपल्याला भेटेल, चोरीचा फायदा आपल्याला काही भेटणार नाही.
चोरीचं म्हणजे नुकसान होणार. तुम्हाला लोकाचं चोरून घेण्यासाठी अधिकार काही आहे का?
नाही.
बस.